वर्ष अठराशे सत्तावन्न. एका बाजूला इंग्रजांच्या जुलमाचा कहर चालला होता आणि दुसऱ्या बाजूला एका रहस्यमय देवीच्या मंदिरामध्ये इंग्रजांच्या सैनिकांचा बळी दिला जात होता. रसिक हो, त्या काळात इंग्रज सैनिकांबरोबर असा व्यवहार का केला जात असेल? काय आहे या मागील रहस्यमय कथा? चला जाणून घेऊया या स्वातंत्र्य दिनाच्या व्हिडिओमध्ये. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यापासून वीस किलोमीटर आत आणि चौरीचौरापासून पाच किलोमीटर अंतरावर माता तारकुल्हा देवीचे मंदिर आहे. या प्रसिद्ध मंदिराविषयी अशी मान्यता आहे की भक्तांनी केलेले नवस देवी पूर्ण करते. नवस पूर्ण झाल्यावर इथे घंटा बांधण्याची प्रथा आहे. शारदीय नवरात्रीमध्ये येथे भाविकांच्या लांबच लांब रांगा असतात. वर्षातून एकदा चैत्र रामनवमीपासून सुरू होणारी तारकुल्हा देवीची जत्रा एक महिना चालते. हे मंदिर म्हणजे भारतीय क्रांतिकारी लोकांची स्वातंत्र्य लढ्याची चळवळ आणि इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या विरुद्ध पुकारलेल्या स्वातंत्र्य लढ्याचे साक्षीदार आहे. त्यावेळी तिथे घनदाट जंगल होते, त्यामुळे स्वातंत्र्य सैनिकांना लपण्यासाठी हे सर्वात योग्य ठिकाण होते. क्रांतिकारी येथे देवीची पूजा करून आपल्या चळवळीला निघत असत. या मंदिराने आता प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचं स्वरूप घेतलं आहे. असं म्हटलं जातं की जे इंग्रज सैनिक भारतीयांना खूप त्रास द्यायचे त्या सैनिकांचा इथे बळी दिला जात होता. त्या घनदाट जंगलात डुमरी संस्थानचे बाबू bandhu singh राहत असत. tarkulha devi ही बाबू bandhu singh यांची कुळदैवत असल्याने ते गुर्रा नदी किनारी तारकुल्याच्या झाडाखाली देवीची पूजा करीत असत. जंगलात राहत असल्याने बाबू बंधू गुरिल्ला युद्धात पारंगत होते. गुरिल्ला युद्ध म्हणजे शिवाजी महाराजांनी सुरू केलेली गनिमी काव्याची पद्धत, शत्रूवर लपून छपून वार करणं आणि पळून जाणं. जेव्हा संपूर्ण देशात स्वातंत्र्य लढ्याची पहिली ओरड उठली तेव्हा बाबू bandhu singh सुद्धा या स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले आणि त्यांनी इंग्रजांविरुद्ध बिगुल वाजवले. रसिको हो, तुम्ही जर marathi rahasyamay katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा एखादा इंग्रज त्या जंगलातून जात असे तेव्हा बाबू bandhu singh त्याला मारून त्याचे डोके कापून देवी मातेच्या चरणी अर्पण करत असत. अशा प्रकारे बाबू bandhu singh याने गनिमी काव्याच्या पद्धतीने अनेक इंग्रजांना यमसदनी पाठवलं होतं. पण जेव्हा इंग्रजांना त्याच्यावर संशय आला तेव्हा त्यांनी बाबू बंधू सिंगच्या मागे गुप्तहेर सोडले, पण बाबू बंधू त्यांच्या हाती लागले नाहीत. पण एका गद्दाराने बाबू बंधू लपलेल्या ठिकाणाची बातमी इंग्रजांना दिली आणि त्यांना पकडण्यात आलं. इंग्रजांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि बारा ऑगस्ट अठराशे सत्तावन्न रोजी गोरखपूरच्या अलीनगर चौकात त्यांना जाहीरपणे फाशी देण्यात आली.
इंग्रजांनी त्यांना सहा वेळा फासावर लटकवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. प्रत्येक वेळी फासाचा दोरखंड तुटत होता आणि बाबू बंधू खाली पडत होते. हा विचित्र प्रकार पाहून जल्लादानेच बाबू बंधूला सांगितलं की मी जर तुला फाशी देऊ शकलो नाही तर हे इंग्रज मलाच फासावर चढवतील. हे ऐकून बाबू बंधूला त्या जल्लादाची दया आल्याने त्याने देवीकडे प्रार्थना केली की हे आई, मला फासावर मरण येण्यास मदत कर. असे म्हटले जाते की देवीने बाबू बंधूची प्रार्थना ऐकली आणि सातव्यांदा त्याला फाशी देण्यात इंग्रजांना यश आले. या घटनेनंतर तारकुल्हा देवीचं महात्म्य दूर दूरपर्यंत पसरलं आणि हळूहळू मंदिरात लोकांची गर्दी वाढू लागली. अमर हुतात्मा बाबू bandhu singh यांच्या स्मरणार्थ येथे स्मारकही उभारण्यात आले आहे. हे देशातील एकमेव मंदिर आहे जिथे मटण प्रसाद म्हणून दिले जाते. बाबू बंधू सिंगने इंग्रजांचे मस्तक अर्पण करून सुरू केलेली त्यागाची परंपरा आजही येथे कायम आहे. आता इथे बकऱ्याचा बळी दिला जातो आणि त्याचे मांस मातीच्या भांड्यात शिजवून बाटीसोबत प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटले जाते. जय माता दी.